त्यांना सुबुद्धी देवो असेच ना. त्यांनी प्रचार केला, प्रचार नाही केला, ते त्यांचे वरिष्ठ ठरवतील ना, मी कोण ठरवणार आहे? शेवटी प्रत्येक पक्षाला वरिष्ठ असतात, ते निर्णय मागच्या वेळचं मी समजू शकतो. मागच्या वेळेला सीट उभ्या केल्या का केल्या, तर कणकवलीला पक्षाच्या चिन्हावर युती असताना सुद्धा उद्धव साहेबांनी उमेदवार दिला आणि त्याच्यामुळे भाजपने सुद्धा दोन्ही मतदारसंघामध्ये स्वतःचे उमेदवार उभे केले, फक्त त्यांना पक्षचिन्ह दिलं नाही. आता हे घडलं त्याच्यामध्ये पहिलं कोणी केलं तर उद्धव साहेबांनी केलं, त्याच्यामुळे भाजपने केलं. आम्ही काय त्याला दोष देत नाही. ती त्यावेळची परिस्थिती होती, आजची काही परिस्थिती नाही आहे. आमच्यामध्ये एकमत आहे, युती म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत आणि त्यांच्या मनामध्ये काही गैरसमज असतील तर मी भेटून दूर करेन. ते लक्षात घ्या की शेवटी पक्ष हा पक्ष असतो. पक्षाच्या बाहेर मनुष्य गेल्यानंतर पक्षाचा सपोर्ट नसेल तर मग तो फारसं काही करू शकत नाही. हे लक्षात घेऊन त्यांना ते कुठे दुखावले गेले असतील तर मी त्यांच्याविरुद्ध कधीच स्टेटमेंट करत नाही. तुम्ही बघितलेलं आहे. केवळ मी त्यांचा पराभव केला एवढ्यासाठी ते जर दुखावले गेले असले तर त्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये हार जीत असते, त्याने ते मनाला लावून घेऊन एवढी माझी त्यांना नम्र विनंती. मला माहिती नाही की पुनर्वसनासाठी ते असं करत असेल तर मी निश्चितपणे प्रयत्न करेन. तो बघा, मी त्यांच्याबद्दल कधी स्टेटमेंट काढायला जात नाही, मी कधी त्यांच्यावर टीका करत नाही. उघड आहे माझं क्लिअर कट, जनतेसाठी मी दिवस रात्र काम करतो. रात्री 11 11, 12 12, 1 1, 2 2 वाजेपर्यंत काम करतो. आणि हा चमत्कार मी शिक्षण क्षेत्रामध्ये किती, तुम्ही शिक्षण मंत्र्यांची यादी काढा, गेल्या अनेक वर्षामध्ये सगळ्यात जास्त रिफॉर्म्स कोणाच्या काळात झाले असतील तर ते माझ्या काळात झाले. मराठी भाषेच्या काळात सगळ्यात जास्त निर्णय मराठी भाषेचे कधी घेतले गेले तर माझ्या काळात घेतले गेले.